राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वर्गीय कुसुमताई पाटील यांना अभिवादन. miraj प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्ह्याच्या वतीने कैलासवासी कुसुमताई राजारामबापू पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून राष्ट्रवादीच्या miraj शहर कार्यालयामध्ये पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजीत हारगे यांनी सांगितले की कैलासवासी राजारामबापू पाटील यांच्या निधनानंतर कुसुमताई यांनी जयंत पाटील साहेब यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीमध्ये साहेबांना प्रोत्साहन देऊन सतत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आईंच्या निधनानंतर साहेबांच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली, जी कधीही न भरून निघणारी होती. यावेळी महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हारगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, जिल्हा उपाध्यक्ष विजय दादा माळी, महेश बसरगे, अभिजीत हारगे, शारदा माळी, गीता कोरे, देसाई काकू, रुपाली हारगे, सुनीता माळी, रेखा मुडलगे, गीता देसाई, संगीता मुडलगे, रेणुका मुडलगे, गीता नांद्रे, श्रीकांत हारगे, महादेव देशिंगे यांच्यासह परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या.
असू दे, असू दे.
इकडं बघा. त्याला फक्त जरा नाही घेतलं तरी पण चालतं.
हा, उजवा हात जोडा फक्त.
हम्म. जरा फक्त आता फोटो घेतो.
स्वर्गीय कुसुमताई आमच्या माई, त्याचबरोबर आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मातोश्री यांची आज पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस महिला sangli जिल्हा आघाडीतर्फे. त्याचबरोबर कैलासवासी राजाराम बापू यांच्या पाश्चात माईंनी साहेबांना परत साहेबांच्या कुटुंबियांना पुरेपूर आधार देऊन समाजकार्यात सुद्धा त्यांच्या पश्चात झोकून देण्याचं त्यांना एक पाठिंबा दिला आणि त्यांची शिकवण ही फार मोठी आमच्या सर्व महिला भगिनींसाठी आहे आणि त्यांच्या एक स्मृतिनिमित्त आम्ही आज इथं पुण्यतिथी साजरी करत आहोत.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.